KumbhRashi. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशींच्या त्या 7 चमत्कारिक संकेतांबद्दल जे दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. हे संकेत फक्त साधे नाही, तर ते तुम्हाला सांगतात की तुमच्या शत्रूंचा काळ आता संपत आला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक शब्द तुमचं भविष्य बदलू शकतो. दिवाळीनंतरचा काळ कुंभ राशींसाठी विलक्षण शुभ ठरणार आहे. ज्यांनी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला त्यांचं आयुष्य आता स्वतःच्याच चुका दाखवू लागेल. या काळात तुमच्या घराच्या उंबरठ्यावर एक विशेष ऊर्जा प्रवेश करेल. ही ऊर्जा इतकी शक्तिशाली असेल की नकारात्मक शक्ती जवळसुद्धा येऊ शकणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा घरात शांतता आणि समाधान येऊ लागते तेव्हा विश्व तुमच्या बाजूने उभं राहतं. थांबा थोडं, पुढचा संकेत तुमचं आयुष्यच बदलवणारं आहे. पहिला संकेत म्हणजे अचानक शांततेचा अनुभव. घरात भांडणं कमी होतील, जुनी नाराजी आपोआप संपेल. हे विश्व सांगतंय की तुमच्या घरात आता प्रकाशाचा प्रवेश झाला आहे. ज्यांनी तुमचं मन दुखावलं होतं त्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव होईल. हा काळ तुमच्यासाठी नवीन आत्मविश्वास घेऊन येईल. दुसरा संकेत म्हणजे स्वप्नांमध्ये पाणी दिसणं. स्वच्छ पाण्याचं स्वप्न हा संकेत असतो की तुमच्या मनातील अडथळे धुवून निघत आहेत. हे स्वप्न तुमच्या भावनिक शांतीचं प्रतीक आहे आणि ते सांगतं की शत्रूंची योजना आता कोसळणार आहे. तिसरा संकेत म्हणजे जुनं काही परत येणं. हरवलेली वस्तू, जुने मित्र, विसरलेली ओळख पुन्हा तुमच्याशी जोडली जाईल. हे विश्वाचं दूत असतं, सांगतं की तुमचं कर्म आता फळ देऊ लागलं आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि शत्रू तुमच्या तेजासमोर झुकतील. चौथा संकेत म्हणजे घरात पक्षी येणं. जर दिवाळीनंतर तुम्हाला घरात कबूतर, चिमणी किंवा कोणताही शुभ पक्षी दिसला तर समजून घ्या की श्री स्वामी समर्थ स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. या काळात जे लोक तुमच्यावर वाईट नजरेने पाहतात ते स्वतः संकटात सापडतील. थांबा, पुढचं ऐकलं नाही तर तुमचं आयुष्यभराचं सौख्य कदाचित चुकू शकतं. पाचवा संकेत म्हणजे अचानक मिळणारे पैसे. काही दिवसांपूर्वी बंद पडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होईल. अडकलेले पैसे परत येतील. हे लक्ष्मी मातेचं संकेत असतो की तिची कृपा तुमच्यावर पुन्हा स्थिर झाली आहे. या काळात तुम्ही जो कामाला हात घालाल त्यात यश निश्चित मिळेल. सहावा संकेत, आरशात स्वतःचा चेहरा तेजस्वी दिसणं. हा अतिशय सूक्ष्म पण प्रभावी संकेत असतो. जर तुम्हाला स्वतःचा चेहरा अधिक शांत, तेजस्वी आणि उजळ वाटत असेल तर समजून घ्या की श्री स्वामी समर्थांनी तुमच्यावर हात ठेवला आहे. तुमच्या घरातून नकारात्मकता संपत चालली आहे.
जर तुमच्या यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझ्या घरातून नकारात्मकता आता संपत चालली आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. सातवा संकेत, जुना शत्रू स्वतः संपर्क साधतो. तो जणू काही अपराध भावाने बोलतो, माफी मागतो किंवा शांत राहतो. हे विश्वाचं एक सुंदर उत्तर असतं की न्याय झाला आहे. ज्यांनी तुमचं नुकसान केलं होतं त्यांना आता त्यांच्या कर्माचं फळ मिळू लागलं आहे. या काळात कुंभ राशींच्या व्यक्तींना वाटेल की आयुष्य हळूहळू सुधारत आहे. अचानक नकारात्मक विचार कमी होतील आणि मनात आत्मविश्वास वाढेल. हे सर्व विश्वाची ऊर्जा बदलल्यामुळे आहे. तुमचा वेळ आता सुरक्षित चालू झाला आहे. दिवाळीनंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर येणारा प्रत्येक पाहुणा हा एका नवीन शक्यतेचा दूत असेल. काही लोक चांगल्या बातम्या घेऊन येतील, काही तुम्हाला प्रेरणा देतील. या काळात कोणाच्याही शब्दांचा तुच्छ विचार करू नका, कारण देवदूतांच्या माध्यमातून संदेश देतो. थोडं थांबा. पुढचा संकेत तुमच्या घरात शुभ वायू निर्माण करतो. कुंभ राशींच्या लोकांनी या काळात आपल्या घराचं दार स्वच्छ ठेवावं, कारण उंबरठ्यावर देवत्वाची शक्ती पाऊल ठेवते. प्रत्येक सकाळी दरवाजावर पाणी शिंपडणं, दिवा लावणं आणि नामस्मरण करणं या तीन गोष्टींनी तुमचं रक्षण होईल. ज्यांच्याकडे नोकरी, व्यवसाय किंवा करिअरच्या अडचणी होत्या त्या सगळ्या आता सुटतील. दिवाळीनंतरचे पुढील 30 दिवस तुमच्या नशिबात खूप मोठा बदल घडवतील. हा काळ तुमचं जीवन पुढे नेईल आणि शत्रूंची योजना पूर्णपणे कोलमडून जाईल. या काळात तुम्हाला अचानक जुन्या ठिकाणी जाण्याची इच्छा होईल. ते ठिकाण तुम्हाला मानसिक शांती देईल आणि तिथे देवतांची कृपा अनुभवाल. ही इच्छा देवाच्या नियोजनाचाच भाग असते. त्या ठिकाणी प्रार्थना ऐकल्यास तुमची सर्व अडचण संपते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. एखाद्या दिवशी घरात मंद सुगंध आला पण कोणतेही धूप किंवा फुलं नसतील तर तो देवाच्या उपस्थितीचा संकेत आहे असे समजा. स्वामी समर्थ तुमच्या घरात आले आहेत. या क्षणात मनोमन नमस्कार करा आणि फक्त एक वाक्य म्हणा, स्वामी माझ्यावर कृपा करा.
कुंभ राशीचे लोक भावनिकदृष्ट्या संवेदनशील असतात, पण दिवाळीनंतर हा भावनांचा प्रवाह सकारात्मक दिशेने वाहेल. जे लोक तुम्हाला मागे खेचत होते ते स्वतःच बाजूला होतील. हा तुमच्यासाठी आत्मविश्वास विकासाचा काळ आहे. थांबा, आता पुढचं ऐकलं नाही तर तुम्ही एक महत्त्वाचा गूढ संकेत गमावाल. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की तुमच्या आजूबाजूचं वातावरण शांत झालं आहे. हे फक्त नशिबाचं नव्हे, तर दैवी संरक्षणाचं एक लक्षण आहे. विश्व तुमचं मार्गदर्शन करतंय, म्हणून कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहा. या काळात तुम्ही केलेली प्रत्येक चांगली कृती 10 पटीने परत मिळेल. गरजूंना मदत करा, जरी ती छोटी असली तरी, कारण या दानातून देव स्वतः आनंदी होतो आणि तुमचं भाग्य प्रकट करतो. दिवाळीचा उत्सव संपला असला तरी त्याचा प्रकाश तुमच्या जीवनात कायम राहणार आहे. हळूहळू तुमचं प्रत्येक संकट ओसरत जाईल आणि एक नवं आयुष्य सुरू होईल. जे लोक तुमच्यावर शंका घेत होते ते आता तुमचं यश पाहून थक्क होते. या काळात तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूने आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये होय, विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. आणि लक्षात ठेवा, अडचणी आल्या तरी घाबरू नका. प्रत्येक अडचण म्हणजे एका नव्या उंचीचा पाया असतो. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही जिंकणारच. शेवटचा संकेत म्हणजे दिवाळीनंतर तुम्हाला एखाद्या दिवशी अचानक शांत अश्रू येतील. हे अश्रू कमकुवतपणाचे नसतात, तर ते शुद्धीकरणाचं चिन्ह असतं. तुमचं मन, घर आणि आयुष्य आता पवित्र होतंय. शत्रूंची काळी छाया पूर्णपणे नष्ट होईल आणि एक नवीन युग आता सुरू होईल. कुंभ राशींचा हा काळ खरोखरच दिव्य आहे. ज्यांनी विश्वास ठेवला त्यांचं जीवन आता नव्या दिशेने जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तर पुढील भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.